Kalyan Dombivli महानगरपालिकेअंतर्गत 490 जागांसाठीची गट क आणि गट ड संवर्गातील भरती प्रक्रिया जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंकसुद्धा उपलब्ध आहे. समोर स्क्रीनवर पाहू शकता, kalyan dombivali mahanagarpalika TCS मार्फत ही परीक्षा घेण्यात येणार असून पाहू शकता, यासाठी अर्ज करण्यासाठीची लिंक हे उपलब्ध आहे. आजपासून ते 3 जुलै 2025 पर्यंत इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. आता या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती म्हणजेच प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर एकूण किती जागा रिक्त आहेत, जागांची माहिती, या संदर्भातली सगळी माहिती अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण केलेली आहे, ते तुम्ही चेक करू शकता. त्या पद्धतीने ज्या पदासाठी तुम्ही इच्छुक आहात, त्याचबरोबर पात्र आहात, त्या पदासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या TCSच्या लिंकद्वारे अर्ज करू शकता. आता यामध्ये पाहू शकता, प्रत्येक पदासाठीचा सिलेबससुद्धा kalyan dombivali mahanagarpalika TCS पॅटर्ननुसार हा जाहीर करण्यात आला आहे. कोणत्या पदासाठी काय सिलेबस असणार आहे हे आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. एकूण 21 पदे आहेत गट क आणि गट ड संवर्गातील. तर प्रत्येक पदासाठीचा जो सिलेबस आहे, तांत्रिक घटक यामध्ये कोणकोणते विषय असणार आहेत याची माहिती दर्शवण्यात आली आहे. आता पॅटर्न पाहिला, TCS pattern म्हणजे मराठी असतं, मराठी व्याकरण आहे, इंग्रजी याबद्दलचा जो पॅटर्नबद्दलची माहिती यामध्ये दर्शवण्यात आली नाही आहे. पण प्रत्येक पदासाठीचा जो अभ्यासक्रम आहे म्हणजे कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न असतील याची माहिती दर्शवण्यात आली आहे. त्याचबरोबर जर तुम्ही जाहिरात चेक केलीत, अधिकृत जी जाहिरात आहे या ठिकाणी उपलब्ध आहे, यामध्ये परीक्षेचा पॅटर्न जो आहे हा सांगण्यात आला होता की परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाईल, प्रत्येक पदासाठीचा एक्झाम पॅटर्न कसा आहे याची माहिती या जाहिरातीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. ती तत्पूर्वी आपण पहिल्यांदा जी एक्झाम पॅटर्न आहे तो पहिल्यांदा चेक करून घेऊयात आणि त्यानंतर जो अभ्यासक्रम आहे हा कशा पद्धतीने असणार आहे प्रत्येक पदासाठीचा तो सुद्धा जाणून घेऊयात. तर पाहू शकता, प्रत्येक पदासाठीचा जो एक्झाम पॅटर्न आहे TCS नुसार ज्या पद्धतीने आत्तापर्यंत परीक्षा आयोजित करण्यात आल्या होत्या, महानगरपालिकेच्या ज्या भरती परीक्षा घेतल्या जातात त्याच पद्धतीने हा पॅटर्नसुद्धा असणार आहे. यामध्ये जास्त बदल नाही आहे. पाहू शकता, फक्त जे तांत्रिक घटक आहेत प्रत्येक पदासाठीचे पोस्टनिहाय ते तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे की प्रत्येक पदासाठीचा जो तांत्रिक घटक आहे यामध्ये कोणकोणते विषय असणार आहेत तर ते सुद्धा तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे. यामध्ये जे अग्निशमन सेवा आहे, अग्निशमन सेवेतील जे पदाकरता मैदानी चाचणी आणि गुणांकन पद्धती असणार आहे, म्हणजे लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी घेतली जाईल. तर 100 गुणांची ही मैदानी चाचणी असणार आहे आणि 100 गुणांचा मला वाटतं पेपर असेल. तर एक्झाम पॅटर्न याबद्दलची माहिती लवकरच अधिकृत संकेतस्थळावर अपडेट केली जाईल की कशा पद्धतीने जो एक्झाम पॅटर्न आहे प्रत्येक पदासाठीचा असेल, किती गुणांची लेखी परीक्षा होईल, किती गुणांची जी दुसरी कौशल्य चाचणी आहे किंवा मैदानी चाचणी आहे ती घेतली जाईल, या संदर्भातली अपडेट दिली जाईल. तर यामध्ये पाहू शकता प्रत्येक पदासाठीचा सिलेबस अभ्यासक्रम जाहीर करण्यात आला आहे. तांत्रिक घटकासाठीचे प्रश्न जे आहेत हे किती असतील आणि या पद्धतीने जी परीक्षा घेतली जाईल. आता अग्निशमन जे पद आहे यामध्ये पाहू शकता अग्निशमन विमोचक असेल किंवा अधिकारी असेल यासाठी 100 गुणांची मैदानी चाचणी आहे, म्हणजे 100 गुणांची लेखी परीक्षा मला वाटते असू शकेल. तर या पद्धतीने त्याचा एक्झाम पॅटर्न लवकरच जाहीर केला जाईल. सध्या तरी अधिकृत संकेतस्थळावर याबद्दलची माहिती दर्शवण्यात आली नाही. तर यामध्ये पाहू शकता लेखी परीक्षेसाठीचा जो पदनिहाय अभ्यासक्रम आहे हा जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये पहिलं जे पद आहे फिजिओथेरपिस्ट, यासाठी पाहू शकता जनरल नॉलेज आलं, म्हणजे आपण जे मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, त्याच्यानंतर जनरल नॉलेज आहे आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता. तर जनरल नॉलेज सेक्शन देण्यात आलं आहे फिजिओथेरपिस्टसाठीचा. General knowledge, Maharashtra municipal corporation act म्हणजे महाराष्ट्र नगरपालिका जो कायदा आहे यावरचे प्रश्न असतील. ह्युमन अँटॉमी, सायकोलॉजी आहे, बायोकेमिस्ट्री, त्याच्यानंतर पाहू शकता इन्क्लूड सायकोलॉजी आहे, फंडामेंटल ऑफ किमोथेरपी किंवा किनोथेरपी बोलतात त्याबद्दलचं आहे. यामध्ये पाहू शकता फंडामेंटल ऑफ इलेक्ट्रोथेरपी आहे, functional diagnosis of the याच्यामध्ये स्किल्स आहेत सायकोथेरपीसाठीचे. त्याच्यानंतर पाहू शकता मसोलॉजिकल सायकोथेरपी आहे, न्यूरो सायकोथेरपी आहे. यानंतर पाहू शकता याच्यामध्ये जे वेगवेगळे प्रकार आहेत, principle of bio engineering, community psychotherapy, या पद्धतीने हे जे तांत्रिक घटक आहेत या टॉपिकवर तुम्हाला कव्हर करणं आवश्यक आहे, कारण यावरचे प्रश्न विचारले जातील. त्यानंतर बाकीचे प्रश्न ठरलेले असतात, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, आणि हा टॅग जो पॅटर्न आहे या पद्धतीने प्रश्न असतील. औषध निर्माता पाहू शकता फार्मासिस्ट, जनरल नॉलेज आहे आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट हा तुम्हाला चांगल्या पद्धतीने करणं आवश्यक आहे, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट. आणि यानंतर जे तांत्रिक घटक आहे जनरल फार्मोलॉजी आहे, टाईप ऑफ ड्रग्स म्हणजे औषध निर्माता संदर्भातले जे तुमचे तांत्रिक घटक आहे, तुमचा जो अभ्यासक्रम असेल म्हणजे या अगोदर तुम्ही जी पदवी घेतलेली आहे त्या पद्धतीची जी तयारी केली असेल त्याच पद्धतीचा हा सिलेबस असतो आणि त्याच काठिण्य पातळीचे प्रश्न हे विचारले जातात. यानंतर पाहू शकता कुष्ठरोग तंत्रज्ञ लेप्रोसी टेक्निशियनसाठी जनरल नॉलेज आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट. आता हे कॉमन आहेत, हे सगळ्यासाठी तुम्हाला याची तयारी करणं आवश्यक आहे, हे कॉमन तुम्हाला येणारच आहेत. आता यामध्ये त्यानंतर पाहू शकता यामध्ये हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आहे लेप्रोसीवरचे प्रश्न, तांत्रिक घटक यामध्ये बॅक्टेरियोलॉजी रिलेटेड लेप्रोसी आहे, एपिडेमिओलॉजी आहे, एव्होल्युशन ऑफ लेप्रोसी लेशन आहे, clinical features, eye involvement leprosy आहे, त्याच्यानंतर डायग्नोसिस, ट्रीटमेंट, सिग्मा, health education, leprosy patient. तर हे सगळी त्याच्यावरचे जे तांत्रिक घटक आहेत यावरचे प्रश्न विचारले जातील. आता हे सगळे जे अभ्यासक्रम आहे सगळ्या पदासाठीचा एक टेलिग्राम चॅनलवर PDF उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. पुढचं पद आहे स्टाफ नर्स. यासाठी जनरल नॉलेज आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट ठरलेला आहे. तांत्रिक घटकामध्ये पाहू शकता काय आहे, RCH programme, nursing act आहे, अँटॉमी सायकोलॉजी आहे, मायक्रोबायोलॉजी आहे, sociology, medical surgical nursing part 1 आणि पार्ट 2 आहे. त्याचबरोबर fundamentals of nursing, first aid and personal hygiene, mental health याबद्दलचे प्रश्नसुद्धा विचारले जातील. त्यानंतर पाहू शकता क्ष-किरण तंत्रज्ञ. इथून जे दुसरे जे टॉपिक आहेत, पहिले दोन टॉपिक कॉमन सगळ्या पदासाठी राहणार आहेत आणि त्यानंतरनं जे तांत्रिक घटक आहे हा प्रत्येक पदासाठीचा तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे. ते तांत्रिक घटक one by one step by step तुम्हाला कव्हर करणं आवश्यक आहे. हेल्थ व्हिजिटर अँड लेप्रसी टेक्निशियनसाठीची ट्रीटमेंट आहे, सिग्मा आहे, डिफरंटेशन डायग्नोसिस आहे, त्याचबरोबर क्लिनिकल फ्युचर्स, लेप्रोसी आहे, यावरचे प्रश्न असतात. हे तांत्रिक घटक तुम्हाला तयार करणं आणि चेक करणं आवश्यक आहे. त्यानंतर पाहू शकता मानस उपचार समुपदेशक, यासाठी पाहू शकता सायकॅट्रिकसाठीचे काउन्सिलर, यामध्ये पाहू शकता काय काय आहे. यामध्ये प्रिलिमिनरी कन्सेप्ट विचारले जातील, बायोलॉजी डोमेन आहे, कॉग्निटिव्ह बिहेवियरल डोमेन आहे, त्याच्यानंतर सोशल कल्चरल ॲडजस्टमेंट डोमेन आहे, सायकोलॉजी आहे, इथिक्स आणि सायकोलॉजिकल रिसर्च यावरचे प्रश्न आहेत, रिसर्च सेटिंग आणि अप्लाइड रिसर्च हे वेगवेगळे जे टॉपिक आहेत तांत्रिक घटकावरचे, यावरचे प्रश्न असतील. तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता तुमच्या पदाशी संबंधित जे तांत्रिक घटक आहेत त्यावरचे प्रश्न. आता लेखापाल आणि वरिष्ठ लेखापाल यामध्ये काय आहे, तर यामध्ये पाहू शकता तांत्रिक घटकामध्ये नॅशनल म्युनिसिपल अकाउंट मॅन्युअल म्हणजे लेखा अकाउंटशी संबंधित जे प्रश्न आहेत यावरचे प्रश्न असतील. ऑडिटिंग आहे, taxation, cost accounting, finance accounting, financial management आहे यावरचे प्रश्न. त्यानंतर पाहू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यावरती तुमची जी ज्युनियर इंजिनियर सिव्हिल इंजिनिअरिंग आहे यावरचे जे तांत्रिक घटक आहेत, विविध तांत्रिक घटक. आता ह्यामधले बाहेरचे कोणतेही प्रश्न येणार नाही आहेत, ह्याचे घटक त्यामध्ये देण्यात आले आहेत अभ्यासक्रमामध्ये, त्यामधलेच प्रश्न विचारले जातील, त्या बाहेरचा एक पण घटक जो आहे यावरचे प्रश्न येणार नाही आहेत. दहावा पाहू शकता टॉपिक आहे कनिष्ठ अभियंता विद्युत, ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठीची सिलेबससुद्धा तुम्ही चेक करू शकता. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकलसाठीचा सिलेबससुद्धा या ठिकाणी दर्शवण्यात आलेला आहे. त्यानंतर पाहू शकता चालक, यंत्रचालक, ड्रायव्हर ऑपरेटरसाठीचा सिलेबस, यामध्ये महाराष्ट्र फायर प्रिव्हेन्शन ॲक्ट जो आहे सेफ्टी मेजर्स, यासाठी तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. हे टॉपिक कव्हर करणं आवश्यक आहे. त्यानंतर न पाहू शकता पुढे सगळ्यात महत्त्वाचं अग्निशामक आणि फायरमन सगळ्यात जास्त पदे असणार आहेत. तर यामध्ये पाहू शकता 100 गुणांची मला वाटतं मैदानी चाचणी असणार आहे. तर 100 गुणांचा पेपर होईल. General knowledge, Maharashtra municipal corporation act हे कॉमन आहेत सगळ्या पदासाठी. त्यानंतर न पाहू शकता तुमच्या अग्निशमन फायरमन संदर्भातला जो तुमचा जो या अगोदर तुमचा अभ्यासक्रम झाला असेल, तुम्ही डिप्लोमा पदवी जी काही घेतलं असेल, यामध्ये एअरक्राफ्ट फायर आहे, शिप फायर आहे, रुरल फॉरेस्ट फायर, या सगळे पद्धत जे आहेत अग्निशमन संदर्भातले ते टॉपिक तुम्हाला कव्हर करावे लागणार आहेत. त्यानंतर पाहू शकता कनिष्ठ विधी अधिकारी साडीचा सिलेबससुद्धा तुम्ही चेक करू शकता. क्रीडा पर्यवेक्षक आहे, एकूण 21 पदांसाठीचा सिलेबस डिटेलमध्ये जाहीर करण्यात आला आहे. उद्यान अधीक्षकसाठीचा आहे. त्यानंतर ना उद्यान निरीक्षक, लिपिक टंकलेखकसाठी पाहू शकता RTI act विचारला जातो. राईट टू सर्व्हिस ॲक्ट जो आहे हा सुद्धा विचारला जातो, तो 2015चा जो आहे तो. आणि त्याचबरोबर जनरल नॉलेज आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट हे सगळ्या पदासाठी असतील. आणि त्यानंतर ना मराठी, इंग्रजी व्याकरण हे सगळ्या पदासाठी कॉमन असणार आहेत. लेखालिपिकसाठी पाहू शकता अकाउंट क्लर्कसाठीचे RTI act आहे, राईट टू सर्व्हिस ॲक्ट आहे. त्याच्यानंतर जे तुमचे जे अंकगणित आणि बुद्धिमत्ता आहे त्यावरचे प्रश्न, टॅक्सेशन आहे, direct and indirect taxation, cost accounting आहे, यावरचे प्रश्न लेखालिपिकमध्ये विचारले जातील. प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लॅबोरेटरी टेक्निशियन, मराठी कॉम ग्रामर इथे देण्यात आलं आहे, इंग्लिश ग्रामर आहे, आर्थमॅटिक यावरचे प्रश्न असतील. यामध्ये पाहू शकता तुम्हाला डायरेक्टली सिलेबस जाहीर करण्यात आला आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ या विषयामध्ये फक्त मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर सांगितलं आहे आणि आर्थमॅटिक सांगितलं आहे. बाकीच्या कोणत्याही जो विषय आहे म्हणजे पद आहे त्यामध्ये मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर सांगितलेलं नाही आहे. तरी सुद्धा पाहू शकता तो डिटेलमध्ये एक्झाम पॅटर्न आहे, कशा पद्धतीने प्रश्नांसाठीचे जे गुण असतील, कोणकोणत्या टॉपिकसाठी किती गुण असतील या संदर्भात लवकरच अधिकृत संकेतस्थळावर अपडेट केली जाईल की त्याच्यामध्ये जे किती म्हणजे प्रत्येक टॉपिक जो आहे, आता समजा मराठी पकडला किंवा जनरल नॉलेज, आता पाहू शकता बाकीची पदे जी आहेत यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण देण्यातच आलेलं नाही आहे. डायरेक्टली त्यांनी जो दोनचे कॉमन सब्जेक्ट आहेत यामध्ये जनरल नॉलेज सांगितलं आहे, त्याचबरोबर जे म्युनिसिपल ॲक्ट आहे त्यावरचे प्रश्न सांगितलेत. आणि त्यानंतर पाहू शकता प्रयोगशाळा तंत्रज्ञामध्ये मात्र मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर दिले, आर्थमॅटिक दिले, जनरल नॉलेज, करंट अफेअर्स देण्यात आलं आहे, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट आहे, RTI आहे, RTS आहे. त्याच्यानंतर तांत्रिक घटक सुरू होत आहेत. हा थोडासा वेगळ्या पद्धतीने देण्यात आला आहे. एक्झाम पॅटर्नमध्ये डिटेलमध्ये माहिती दिली जाईल की कोणत्या टॉपिकसाठी किती प्रश्न विचारले जातील. लवकरच या संदर्भात सुद्धा अपडेट दिली जाईल आणि त्यानंतरनं त्याच्यामध्ये जी काय अपडेट असेल त्यावर सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ विश्लेषण आपण घेणार आहोत.
तर 21वं पद पाहू शकता पुढचं आहे. यामध्ये सुद्धा आया या पदासाठी तुमच्या 10वीच्या पॅटर्नवरचे प्रश्न असतील. यामध्ये मराठी ग्रामर आहे, इंग्लिश ग्रामर, अर्थमॅटिक हा पहिला टॉपिक असेल. यामध्ये general knowledge, current affairs, Maharashtra corporation act आहे, म्युनिसिपल कॉर्पोरेशन, RTS आहे, RTI आहे आणि त्यानंतरनं जे तुमचे पदाशी संदर्भातली तुमचा जो अनुभव असेल त्यावरचे हे प्रश्न असतील. तर या पद्धतीने हा सिलेबस जाहीर करण्यात आला आहे. एक्झाम पॅटर्नमध्ये सांगितलं जाईल. आता पाहू शकता एक्झाम पॅटर्नमध्ये काय माहिती असेल की पाहू शकता हे जे 4 सब्जेक्ट देण्यात आले आहेत, 4 सब्जेक्टमध्ये कोणत्या सब्जेक्टसाठी किती प्रश्न असतील आणि त्यासाठी किती गुण असतील. त्याचबरोबर मैदानी चाचणी जी आहे कोणत्या पदासाठी असेल, कौशल्य चाचणी कोणत्या पदासाठी असेल याची सुद्धा विस्तारित माहिती अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होईल. तत्पूर्वी पाहू शकता तुम्ही ज्या पदासाठी इच्छुक आहात त्या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध झालेली आहे. पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये कशा पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करायचा आहे, TCS मार्फत जे लिंक उपलब्ध झाली आहे त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. तो कसा अर्ज करायचा आहे समोर स्क्रीनवर लिंक उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते आणि त्यानंतर तुम्ही अर्ज करू शकता. काय काय कागदपत्र लागणार आहेत या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये माहिती आपण त्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहणार आहोत. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.